Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार इंद्रनील नाईकांना मंत्रिपद मिळावे यासाठी दुधाभिषेक, कार्यकर्त्यांकडून केदारलिंग पांढुर्णा येथील महादेवाला साकडे, नाईक परिवाराचा वारसा जनसेवेचा. yavatmal जिल्ह्यातील एकोणीसशे बावन्न पासून आजपर्यंत pusad विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे वसंतराव नाईक ते आजपर्यंत इंद्रनील नाईक यांच्यापर्यंत आमदारकीचा हा अभेद असणारा बालेकिल्ला आज देखील कायम आहे. विदर्भामध्ये पहिल्या तर राज्यात चौथ्या क्रमांकावर मताधिक्य मिळवणाऱ्या इंद्रनील नाईकांना आता मंत्रिपद मिळण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याच्या बातम्या जिल्ह्यात पसरत आहे. अशातच pusad येथील नाईकांच्या कार्यकर्त्यांनी केदारलिंग पांढुर्ण्याच्या महादेवाचा दुधाभिषेक करून इंद्रनील नाईक मंत्री व्हावेत असे साकडे घातले आहे. तब्बल ब्याण्णव हजाराच्या मताधिक्य जिल्ह्यात आज पावतो कोणालाही मिळाले नाही. त्यातच नाईक परिवाराने आजपर्यंत केलेली जनसेवा, माजी मंत्री मनोहर नाईक यांचा आशीर्वाद आणि आमदार इंद्रनील नाईक आणि त्यांच्या अर्धांगिनी यांची जनतेविषयी असलेली तळमळ यामुळे मताधिक्य मिळाल्याचे बोलले जात आहे. पाच डिसेंबर रोजी होणाऱ्या आझाद मैदान मुंबई येथे शपथविधीमध्ये पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे याकरिता केदारलिंगाचे दुधाभिषेक करून साकडे घातले. यावेळी ॲडव्होकेट सुनील ढाले, प्रशांत गडदे, पुंजाजी काईट, सुखदेव बोडके तथा भक्तगण उपस्थित होते.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.